Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. अनाथांची माई पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या ममता बाल सदन बालगृह कुंभारवळण संस्थेत जागतिक पितृदिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आलाय. यावेळी चिमुकल्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून लेकीचं बापासोबत असलेले भावनिक नाते रेखाटलंय. अनाथ आश्रमामध्ये लेकींचा सांभाळ करणाऱ्या बापाबद्दल चिमुकल्यांच्या ओठातून निरपेक्ष भावना उमटल्या आहेत. पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या आकस्मिक निधनानंतर आईच्या प्रेमापासून पोरक्या झालेल्या अनाथ मुलींना आपल्या लेकींप्रमाणे जपण्याचं कार्य त्यांचे पहिले मानसपुत्र दीपक गायकवाड करीत आहेत. सध्या त्यांच्यावर माईंनंतर अध्यक्षपदाची जबाबदारी आली आहे. त्यांना 46 वर्षाचा सहवास माईंसोबत काम करण्याचा लाभला आहे. सिंधुताई सपकाळ ह्या ज्या पद्धतीने अनाथ मुलींची काळजी घेत होत्या, त्यांचा सांभाळ करीत होत्या, त्यांचं पालन पोषण आणि संगोपन करण्यासाठी जी धावपळ सुरू असायची तीच धावपळ आता संस्थेचे अध्यक्ष दीपकदादा गायकवाड करीत आहेत. आपल्यावरील प्रेमाचं ऋण व्यक्त करण्यासाठी संस्थेतील चिमुकल्या मुलींना स्वयंस्फूर्तीने पुढाकार घेऊन फादर डे अर्थात जागतिक पितृदिन उत्साहात साजरा केला. कुमारी अक्षदाने दमलेल्या बापाची कहाणी तुला हे भावनिक गीत सादर करून काळजाला स्पर्श केला आणि कुमारी पावणीने बापाची वेदना मांडून आपल्या लेकीसाठी बाप किती कष्ट घेतो यावर प्रकाश टाकला. यासोबत संस्थेतील अनेक मुलींनी जोरदार सांस्कृतिक सादर करून वडिलांवरील प्रेमाची पावली दिली. काहींनी गीत आणि आपले मनोगत सादर केले. कुमारी आकांक्षाने दीपक दादांचे एक सुंदर चित्र रेखाटून भेट दिले, तर मुलींनी वेगवेगळे आकर्षक ग्रीटिंग आणि फोटो फ्रेम भेट दिल्या. तसेच सर्व मुलींनी गुलाबपुष्प भेट देऊन फादर डेच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी ममता बाल सदन संस्थेतील सर्व मुली आणि कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. संस्थेतील चिमुकल्या मुलींनी स्वयंस्फूर्तीने पुढाकार कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, अशी भावना संस्थेचे अध्यक्ष दीपकदादा गायकवाड यांनी व्यक्त करून तुम्ही खूप शिक्षण घेऊन माईंचे स्वप्न पूर्ण करा असे आवाहन केले. वडिलांसाठी प्रेम आणि आदर व्यक्त करण्यासाठी दरवर्षी जून महिन्याच्या तिसऱ्या रविवारी फादर्स डे साजरा केला जातो. फादर्स डेची मूळ कल्पना पाश्चात्य आहे, ती अमेरिकेतून आली आहे. कल्पना पाश्चात्य असली तरी आज जगभर फादर्स डे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. खरं तर बाप आपल्या इथला असो वा परदेशातला, थोड्याफार फरकात सगळीकडे बाप हा बापच असतो. आज अनेक शेतकऱ्यांची मुले मुली स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन अधिकारी पदे भूषवत आहेत, इतरही क्षेत्रामध्ये यशस्वी आहेत. खेड्यातला तोच बाप आता आधुनिक बाप म्हणून वावरत आहे. त्याला आज सगळे कळते. मुलगा मुलगी हा भेद आता तो मानत नाही. त्याची मुलगी सुद्धा आज डॉक्टर, इंजिनियर अशा उच्च शिक्षणासोबतच क्लास 1, क्लास 2 अधिकारी म्हणून विविध क्षेत्रात उच्च पदांवर कार्यरत आहे. एवढे सगळे सांगण्याचा उद्देश एवढाच की आजच्या या स्पर्धात्मक सुपरफास्ट युगात कालचा तो शेतकरी बाप आज आधुनिक नवा कोरा स्मार्ट बाप झाला आहे, अशी भावना मुलींनी मांडली आहे.
ममता बालसदनच्या सगळ्या मुलींनी, स्टाफने खूप छान कार्यक्रम केले. मुलींनी गाणी म्हणले, स्टाफच्या लोकांनी गाणे म्हणले आणि हा सगळं आयोजन मुलींनी केला. खूप खूप भरून आलं, खूप चांगलं वाटलं. माझा आशीर्वाद तर आहेच मुलांना सर्वांना. आणि जे काही कार्यक्रम झाला तो खूपच चांगला झाला. लहान लहान मुलांनी सुद्धा तो बसवला, मोठ्या मुलींनी बसवला. माझा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. तुम्हाला शिकायचं आहे, मोठं व्हायचं आहे, हाच आशीर्वाद माझा तुम्हाला तुमच्या पाठीशी आहे. स्टाफमध्ये सगळ्यांनी मदत केली, सहकार्य केलं, कार्यक्रम केलं, आयोजन केलं, त्याचं मी आभार मानतो. सरोज आज मला म्हणजे चांगली गोष्ट आज की सरोजने बरेच वर्ष इथं काम केलं. आज तिला एका चांगल्या याच्यामध्ये जॉब लागला आहे तिला आणि तिला मी परवानगी दिली आणि ते आज उद्यापासून म्हणजे काही लांब नाही, पण ती जॉबसाठी एका चांगल्या संस्थेमध्ये तिला टीचरची नोकरी जॉब लागलेला आहे आणि ती जॉबसाठी जाते. तर वाईटही तेवढंच आहे, पण आनंदही तेवढाच आहे की ते आज आपल्या चांगल्या गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात ते नोकरीवर रुजू होती. तर माझा तुलाही आशीर्वाद आहे, सदैव होता आणि राहील. त्यामुळे काय असं वाटू नको. कधी कधी काय वाटलं तर हे वडिलांचंच घर आहे, तर तुला नेहमी हे घर तुला मोकळं आहे. बाकीचे कामं तर चालूच राहतील. दुसरं अशी गोष्ट की मुलांना तुम्हाला शिकायचं आहे, मोठं व्हायचं आहे, त्याचबरोबर जिद्दीने तुम्हाला मोठं व्हायचं आहे, आईचं नाव मोठं करायचं आहे. ज्या आईच्या संस्थेमध्ये आपण राहतो, मोठं एक संस्थेमध्ये आज एज्युकेशनला बाहेर मुली चांगल्या पद्धतीने, त्यांना विनंती आहे माझी की आपलं फक्त ध्येय डोळ्यासमोर ठेवून तुम्ही मोठे व्हा, आईचं स्वप्न पूर्ण करा आणि लहान मुलांनी सुद्धा त्याच पद्धतीने मोठ्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्याच पद्धतीने तुम्हाला एज्युकेशन घ्यायचं आहे. बाकी मी आता काही जास्त बोलत नाही, वेळही झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला thank you, धन्यवाद.
प्रतिनिधी जीवनकड, सासवड.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.